ज्या सरकारने ladki bahin yojna सुरू केलेली होती, अखेरकार तेच सरकार सत्ता स्थापन करताना आपल्याला दिसत आहे. या लाडक्या बहीण योजनेचा इफेक्ट इतक्या प्रमाणात झाला की सरकार पुन्हा मजबूतीने व ताकदीने उभे राहत आहे. तर आज निवडणुकीचा निकाल जाहीर होत आहेत. यामध्ये ज्या महायुती सरकारने ladki bahin yojna सुरू केलेली होती ते सरकार पुन्हा सत्ता स्थापन करताना दिसत आहेत. त्यातले त्यात त्यांनी म्हटल्याप्रमाणे जर का महायुती सरकार पुन्हा आलं तर आम्ही लाडक्या बहिणींची जी काही रक्कम होती 1500 रुपये ती वाढवून 2100 रुपये करणार आहोत. आणि त्यातले त्यात ते असे म्हटले होते की आम्ही डिसेंबरचे पैसे हे नोव्हेंबरमध्येच देऊ. म्हणजेच जर का महायुती सरकार आलं तर 23 नोव्हेंबरला निकाल जाहीर होणार आहेत. तर डिसेंबरचे जे काही पैसे आहेत, जसे 23 नोव्हेंबरला निकाल जाहीर होईल त्या पद्धतीने आम्ही लाडक्या बहिणीचे जे काही 2100 रुपये असतील ते त्यांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यास सुरुवात करू. मग त्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. जे कोणतेही माझे नवीन बांधव किंवा भगिनी हा व्हिडिओ बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा, कारण की तुमच्यापर्यंत या महत्त्वपूर्ण बातम्या पोहोचणं खूप गरजेचे आहेत. काही लोकांना अजून कोणत्या योजना आलेल्या आहेत आणि कोणत्या योजना बंद पडलेल्या आहेत आणि कोणत्या योजनेचे आपण पैसे घेत आहोत हे सुद्धा माहीत नसतं. त्याच्यामुळे नक्की आपण या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काही महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हा चॅनल नक्की करेल. आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा, व्हिडिओलाही लाईक करा. तर चला मग सुरू करूया. लक्षात घ्या, निवडणुकीचा रणधुमाळी आता संपण्याच्याच घडीला आहे. ज्या महायुती सरकारने लाडक्या बहिणीचा आगाज केलेला होता, अखेरकार तेच सरकार पुन्हा स्थापन होण्याच्या स्थितीत आहेत. आणि दरवेळेसप्रमाणे निवडणुकींची जशी घोषणा होते त्याप्रमाणे प्रचाराला सुरुवात होते. अनेक पक्ष विपक्ष घोषणांचा पाऊस पडत असतात. आता त्यामध्ये महायुती सरकारने म्हटलेलं होतं, आम्ही जर का निवडून आलो तर 1500 रुपयाचे 2100 रुपये करू. आणि त्याच वेळेस महाविकास आघाडीचं सरकारही म्हटलेलं होतं की आम्ही जर का निवडून आलो तर जे काही 1500 रुपये आहेत त्याचे आम्ही महालक्ष्मी योजना नावाने नवीन योजना आणू आणि त्यानुसार 3000 रुपये महिलांच्या खात्यामध्ये दर महिन्याला देऊ, असं महाविकास आघाडीचं वक्तव्य होतं. पण आजच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची पिछेहाट होताना आपल्याला दिसत आहे. त्यामुळे आता आपल्यासाठी महत्त्वाचं सरकार असणार आहेत महायुती, जे की 1500 रुपयेवरून 2100 रुपये करणार आहेत आणि 2100 रुपये महिलांच्या खात्यामध्ये देणार आहेत. तर लक्षात घ्या, 20 नोव्हेंबरला निवडणूक झालेली आहेत, 23 नोव्हेंबरला मतमोजणी सध्या सुरू आहेत आणि आपल्याला माहितीही झालेलं आहे की महायुती सरकारच स्थापन होणार आहेत. मग आचारसंहिता जी आहे ती 25 नोव्हेंबरला संपणार आहेत. मग आचारसंहिता संपल्या संपल्या 26 नोव्हेंबर, 27 नोव्हेंबर, 28 नोव्हेंबर या 3 दिवसामध्ये महिलांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात होणार आहेत. म्हणजेच डिसेंबरचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये नोव्हेंबरच्या शेवटच्या 5 ते 6 दिवसांमध्ये येण्यास सुरुवात होते. आता फक्त बघायचं इतकंच आहे की घोषणांमध्ये जे 1500 रुपयावरून 2100 रुपये करण्याचं वचन दिलेलं होतं त्या पद्धतीने तुमच्या अकाउंटमध्ये 2100 रुपये पडतात की नाही. पण लक्षात घ्या, तुमच्या अकाउंटमध्ये आता निवडणुकीचं सर्व काही रणधुमाळी संपणार आहेत. 26 तारखेला सरकार स्थापन होईल आणि जसंही सरकार स्थापन होईल तुमच्या अकाउंटवर 26, 27, 28, 29 तारखेला पैसे पडतील. डिसेंबर महिन्याचे 1500 असो किंवा 2100 रुपये असो, ते तुमच्या अकाउंटवर पडण्यास सुरुवात होईल. म्हणजेच डिसेंबरचे पैसे तुम्हाला नोव्हेंबर महिन्यातच मिळून जाणार आहेत. बाकी काय आणखीन अपडेट आली लाडक्या बहीण योजनेसंदर्भात तर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तुमचं एकच काम आहे, आपल्या मराठी माणसाला नक्की सपोर्ट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्यासाठीच फायद्याच्या गोष्टी मी या चॅनलवर आणणार आहेत, त्याच्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओलाही लाईक करा. भेटूया आपण पुढील अशाच महत्त्वपूर्ण लाडक्या बहीण योजनेसंदर्भात तसेच शेतकरी संदर्भात आणि भरपूर राजकारणासंदर्भातल्या अपडेट घेऊन पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.